SC मध्ये 59 जाती.
पण मुख्य SC
पण सगळ्या माझ्याकडे जागा 26 आहेत आणि त्याच्यात थांबा जरा, तुम्ही इतकं तुम्ही असं काय म्हणते त्याला?
ठीक आहे भैया, कंटिन्यू.
हा. सांगण्याचा मुद्दा असा आहे की तुम्ही हे काय व्हायरल होऊन बोलू नका ना. नाही, तुम्ही मला प्रश्न विचारा, मी देतो उत्तर.
Okay, okay.
तुम्ही प्रश्न विचारा मला, मी उत्तर देतो. पण असं नाही ना की सगळ्या जातीला प्रतिनिधित्व देणं शक्य होऊ शकत नाही, कारण जागा आपल्याकडे 26च आहे. आणि मागणी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 300 लोकांनी मागणी मागितली. काय करू मी? त्यांना विनंती करून हात जोडू जोडू सगळ्याला सांगितलं की माझ्याकडे जागा 26 आहे, तुम्ही 300 लोक मागायला, आणि सगळ्या जातीला प्रतिनिधित्व देणं शक्यच होऊ शकत नाही. आणि सांगतो ना तुम्हाला, अजून बी जर माझं सरकार निवडून आलं तर मी मातंग समाजाला प्रतिनिधित्व देईन.
कॉप मेंबरच्या माध्यमातून.
यस, स्वीकृत सदस्य घेईन.
नाही, पण त्यांचा आज प्रचंड रोष आहे की म्हणजे उमेदवारी त्यांच्या काटल्या गेल्या आणि ते तुम्हाला सहकार्य कुठपर्यंत करते?
Thank you. चला.